जेव्हा मन अस्वस्थ आणि विचलित असेल तेव्हा भगवद्गीतेचे हे विचार तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील श्रीकृष्ण सांगतात जो व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा आपण चुकीचा अर्थ काढतो त्याला सफाई देण्यामध्ये दे तुमचा वेळ वाया घालवू नका श्रीकृष्ण म्हणतात जर माझे भक्त मौन राहून सगळं ऐकत असेल तर ता लक्षात ठेवा त्याचे मौन आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतो एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल एक सुंदर आयुष्य तुमच्या समोर होत पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत रहा कारण सोनाराचा कचरा बदामापेक्षा पण महाग असतो जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीला तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील आणि जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीही तुमची कदर करणार नाही कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे त्याला मुद्दाम त्रास देणे सगळ्यात मोठं पाप आहे श्रीकृष्ण आणि भगवद्गीतेमध्ये जेवणाचे तीन प्रकार सांगितले आहेत सात्विक राजसिक आणि तामसिक श्रीकृष्ण सांगतात सात्विक अन्न खाल्ल्यामुळे मन सात्विक होते राजसिक आहारामुळे रोग दुःख निर्माण होतात जे तामसी आहार घेतात त्यांचं मन चिडचिड होतं आणि लवकर राग येतो तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील कारण त्यांना माहीत असतं जेवढं अशा माणसाच्या जवळ राहील तेवढं ह्याचं दुःख एकत्र बसावं लागेल आणि तुम्ही सफल झाले तर लोकांना तेही आवडत नाही हे जग मोठं विचित्र आहे माणसाची मदत करत नाही आणि सफल माणसाला खुश राहू देत नाही स्वतःला असं कधीही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील स्वतःला कधीही लाचार बनवू नका तुम्हाला कसं बनायचं हे तुमच्यावर आहे नाही तर कोणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल हे कलियुग अर्थ आणि कामाचे युग आहे याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नाटक ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे का काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे मिळत असतील श्रीकृष्ण सांगतात माणसाचा आहार सात्विक आणि संतुलित असला पाहिजे ज्या व्यक्तीला हे समजत नसते की काय खावं काय खाऊ नये कुठे खाऊ नये आणि कसे खाऊ नये तो सफलतेपर्यंत कधीच पोचू शकत नाही या जगामध्ये हरवलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली तरीही त्याच्यावर कोणी आनंदी होत नाही त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणाच्या समोर व्यक्त देखील करू नका माणसाने दुष्कर्म सोडून नेहमी सत्कर्म करत राहिले पाहिजे जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही ती व्यक्ती जगातील कोणतीही सुख मिळाली तरी सुखी राहू शकत नाही मदत मागण्यासाठी तर सगळेच येतात पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा मदत करणार कोणीच नसतं तुटलेल्या गोष्टी मनाला जास्त दुःख देतात जसे की भरोसा आणि आणि दुसऱ्यांकडून केलेल्या अपेक्षा श्रीकृष्ण म्हणतात चांगले कर्म करा विसरून जा वेळ आल्यानंतर त्यांचं फळ नक्की मिळेल आपले लोक तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते नाहीतर विचारपूस रस्त्यावरून जाणारे येणारे लोक सुद्धा करतात कोणतीही इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणे श्रेष्ठ आहे तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात हाच निसर्गाचा नियम आहे ब्लेडची धार खूप जास्त असते पण ते झाड कापू शकत नाही कुराड मजबूत असते पण केस कापू शकत नाही त्याप्रमाणेच प्रत्येक माणूस त्याच्यामधील मा गुणांनुसार श्रेष्ठ असतो म्हणूनच स्वतःची तुलना कधीही दुसऱ्यांबरोबर करू नका मेहनतीचं फळ आणि अडचणींचं उत्तर उशीर का होईना पण मिळतं नक्कीच अशा व्यक्तीचा शक्तीचा कोणीही मुकाबला करू शकत नाही ज्याच्या जवळ सहनशक्ती आहे आयुष्य जगताना मौन राहणे आवश्यक आहे पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळी शस्त्र हातात घेणं गरजेचं आहे लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नाथे निभावणं आवडतं मृत्यू आणि हसणं हे दोन शक्तिशाली उपकरण आहेत मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे तर हसणं सगळ्या समस्यांपासून वाचण्याचा मार्ग आहे मन दुःखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका कारण मन नंतर कधीही नीट होत पण एकदा बोललेले शब्द परत माघारी घेता येत नाही बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो पण कधी हा विचार केला आहे का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल बुद्धी तर प्रत्येकाजवळ असते परंतु चालाकी करायची की इमानदारीने जगायचं हे संस्कारावर अवलंबून असतं श्रीकृष्ण म्हणतात ज्याची साथ द्यायची असेल त्याची न घाबरता समोर येऊन साथ द्या लोक तुम्हाला विरोधी म्हणतील गद्दार नाही ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याची सफलता देव कधीही रोकत नाही अहंकारामुळे सुद्धा बऱ्याच वेळा नाती तुटतात प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुका हे कारण नसतं हृदयापासून जे दिले जाते ते हाताने देऊ शकत नाही आणि जे मौन राहून बोलता येते ते शब्दाने बोलता येत नाही जे लोक तुमच्या भावनेचा विचार करत नाही त्यांच्यापासून दूर राहणं चांगलं चा माणसाला आपल्या मनातील गोष्टी सांगू नका कारण आज जो माणूस आहे उद्या तो तुमच्या विरोधात चाहू शकतो श्रीकृष्ण म्हणतात तुम्ही स्वतः कधी हार मानू नका बाकी सगळं मी पाहून घेईन चुपचाप प्रत्येक गोष्ट सहन करत राहिले तर लोकांच्या नजरेत तुमच्यापेक्षा चांगलं कोणीही नाही आणि थोडं तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही सांभाळून ठेवलेली वस्तू आणि लक्ष देऊन ऐकलेल्या गोष्टी कधीही उपयोगी पडतात श्रीकृष्ण सांगतात ज्या लोकांकडे चांगले विचार आणि चांगले संस्कार असतात त्यांना हातात जपमाळ पकडण्याची गरज नाही जीवनात पुढे जायचं असेल तर बहिरे व्हा कारण जास्तीत जास्त लोकांचे बोलणे मनोबल कमी करणारे असते